नमस्कार मित्रांनो, chala hawa yeu dya मालिकेचा नवीन पर्व नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या शोमध्ये प्रेक्षक निलेश साबळे व भाऊ कदम यांना खूपच मिस करताना दिसत आहेत. अशातच श्रेया बुगडेने निलेश साबळे व भाऊ कदम यांच्याविषयीच्या तिच्या भावना व्यक्त केल्या आहे. भाऊ कदम व निलेश साबळे या शोमध्ये दिसत नाहीये, तुला त्यांची आठवण येते का व ते परत येतील का, याबद्दल म्हणताना श्रेया बुगडे म्हणते की निलेश साबळे व भाऊ कदम या शोमध्ये दिसत नाहीयेत कारण त्यांची काही वैयक्तिक कारणं आहे. त्यांचं एकत्र शूटिंगही सुरू आहे. आम्हाला त्यांची खूप आठवण येते आहे. मला वाटतं की प्रेक्षकसुद्धा त्यांना खूप मिस करत आहेत, पण ते या शोमध्ये नाही येऊ शकत. तसेच मला वाटतं की या नवीन सीझनमध्ये सगळं काही नवीन आहे, जे आधी प्रेक्षकांनी पाहिलेलं नाही. यामुळे प्रेक्षकांना तुलना करण्यासाठी काहीच नाही. तर तुम्ही हा शो पाहता का व तुम्हाला निलेश साबळे व भाऊ कदम यांची आठवण येते का, कमेंट करून नक्की सांगा व अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.